आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत सगळे माझी आजी नगरसेवक आहेत माझी आजी महापौर माझी आधी स्टँडिंग कमिटी चेअरमन तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण मंत्री सर सकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी नागरिकांसाठी मानत आहोत आपण कृपया हा जास्त जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही काम चालू आहे अजून वाटून संपलेला नाही त्यामुळे आपल्याला अन्याय झाला आपण डायरेक्ट म्हणून चुकीच आहे महानगरपालिकेत खूप मोठी होताना आम्हाला दिसले आणि माननीय आयुक्त प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता आम्हाला तो विषय पण ते झालं आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे ऑन रेकॉर्ड आहे तर कृपया ह्या बाबतीत डीपीडीसी मध्ये तरी आपण संवेदनशील आहात आपण ते होऊ नका